प्रश्न एक, वीरमाता जिजाबाईंच्या आज्ञेनुसार पुण्याजवळील पाषाण येथे कोणती पेठ वसवली? पर्याय एक मालपुरा, दोन खेलपुरा, तीन जिजापूर आणि चार विठापुरा. तुमचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन जिजापूर. प्रश्न क्रमांक दोन, शिवाजी महाराजांच्या नावे खेडला जोडून वसवलेली पेठ कोणती? पर्याय क्रमांक एक विठापुरा, दोन परसपुरा, तीन मालपुरा आणि चार शिवापूर. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार शिवापूर. प्रश्न तीन, स्वराज्य संकल्प कोणास म्हटले जाते? एक Chhatrapati Shivaji Maharaj, दोन शहाजी राजे, तीन संभाजी राजे आणि चार मालोजी राजे. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन शहाजी राजे. प्रश्न चार, स्वराज्याची पहिली राजधानी कोणती? पर्याय क्रमांक एक रायगड, दोन राजगड आणि तीन तोरणा, चार सिंहगड. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन राजगड. प्रश्न पाच, विशाळगडाचे जुने नाव कोणते? एक प्रचंडगड, दोन खेळणा, तीन रायरी आणि चार मुरुंबदेव. तुमचे योग्य उत्तर आहे पर्याय दोन खेळणा. प्रश्न सहा, शिवाजी महाराजांच्या हेर खात्याचा प्रमुख कोण होता? पर्याय क्रमांक एक नेतोजी पालकर, दोन प्रतापराव गुजर, तीन हंबीरराव मोहिते आणि चार बहिर्जी नाईक.
तुमच्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, बहिर्जी नाईक. तुम्ही जर आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर आपले चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओसाठी आपले भविष्यवेध हे चॅनेल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.